नमस्कार भाविक भक्तांनो, भक्तिगाथामधून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा खडू, राष्ट्रसंतांची खंजेरी, संत गाडगेबाबांचा झाडू जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून करीत आहोत.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का? सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत भक्ती गाथा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. भाविक भक्तांनो, आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून हरिभक्त परायण श्री प्रल्हाद महाराज इंगळे रचित श्री संतयोगी लखमाजी आणि श्री संतयोगी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथ अध्याय वाचनाचा पारायण आम्ही आयोजन केलेले आहे. आज श्री संतयोगी लखमाजी आणि श्री संतयोगी चिंदाजी महाराजाचे लीला चरित्राचा अध्याय दुसरा मी आज आपल्या समोर प्रस्तुत करीत आहे. लखमाजी चिंदाजी महाराज की जय. लखमाजी चिंदाजी महाराज की जय. लखमाजी चिंदाजी महाराज की जय.
देव जय देव जय श्री सच्चिदानंदा स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया, देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया, जय देव लखमाजी राया. शिव अवतार तुझा बालरूपे प्रगट कलियोगी, बालरूपे प्रगट कलियोगी, धन्य तू कीर्ती केली, धन्य तू कीर्ती केली, तारिले जन बहु या जगी, तारिले जन बहु या जगी. जय देव जय देव जय श्री सच्चिदानंदा स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया, देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया. दाविले लीला कौतुक वनोजा ग्रामासी, वनोजा ग्रामासी. पावन तू केले प्रभु, पावन तू केले प्रभु, तेथील भक्तासी, तेथील भक्तासी. जय देव जय देव जय श्री सच्चिदानंदा, स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया, देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया. प्रसन्न केले तुझ भक्तराज चिंदाजीने, भक्तराज चिंदाजीने, देऊनी निज शक्ती त्या, देऊनी निज शक्ती त्या, कार्य केले पुढे त्या रूपाने, कार्य केले पुढे त्या रूपाने. जय देव जय देव जय श्री सच्चिदानंदा, स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया, देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया. पाहुनी भाव भक्तांचा दर्शन देशी त्यांना, दर्शन देशी त्यांना, पुरवुनी मनोकामना, पुरवुनी मनोकामना, अंती नेसी निज धामा, अंती नेसी निज धामा. जय देव जय देव जय श्री सच्चिदानंदा, स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया, देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया. आता शुद्ध भक्ती तव चरणी, देई मज रे जग जीवना, देई मज रे जग जीवना. दास प्रल्हाद भाकितो, दास प्रल्हाद भाकितो, निशदिन हीच करुणा, निशिदिन हीच करुणा. जय देव जय देव जय श्री सच्चिदानंदा स्वामी लखमाजी राया, स्वामी लखमाजी राया. देई स्फूर्ती या दासा, देई स्फूर्ती या दासा, तुझे गुण वर्णाया. जय देव लखमाजी राया, जय देव लखमाजी राया, जय देव लखमाजी राया.
नमस्कार, मी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे, श्री लखमाजी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथाचे लेखक श्री प्रल्हाद महाराज इंगळे या ग्रंथामधील पहिल्या अध्यायाचे कथन मी आपल्यासमोर यापूर्वी केलेले आहे. चला तर वळूया आता आपल्या दुसऱ्या अध्यायाकडे. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय. अध्याय दुसरा. जय श्री हरी. श्री गणेशाय नमः. जय जय श्री हरी गणराजा, येई नित्य भक्तांच्या काजा, तुझ्यावरच ग्रंथाचा हा बोजा आहे की रे. भक्त वत्सल तू सर्वेश्वर, व्यापक प्रभू तू नटेश्वर, धावून येई कथेसी सत्वर पूर्ण करावया. प्रभो तुझे विन न चले योगक्षेम, करता हरता तुची पूर्ण दास प्रल्हादाचा. श्रोते, मागची कथा राहिली ती पाहिजे आता श्रवण केली. महाराजांची कृपा झाली म्हणून ग्रंथ पूर्ण जाहला. देव लखमाजी वनोजा ग्रामात आले दाविन्या लीला नाट्य, हे गाव दर्यापूर तालुक्यात आहे श्रोते हो. गावचे बाहेर येऊनी बैसते झाले गायीचे स्थानी, एकांत वासते स्थानी निरंजनी आवडे महाराजांना. राहुनी सदा गायीचे गोवारात, काळ क्रमवावा गोसेवेत, हेची सेवा भक्ती निश्चित केली लखमाजी रायांनी. रूप बालब्रह्मचारीच ठेविले, 5-7 वर्षाचेच भले, मनोहर रूप तेज आगळे दिसे पै. शिरी जटांचा भार नित्य शोभे डोईवर, सदाशिवाचा पूर्ण अवतार होता होतो.
गायीचे स्थानासी बैसले, ते गुराख्यांनी पाहिले, न्याहाळताची जवळ पातले. महाराजांच्या गुराखी दृष्टी तटस्थ करोणी पाहती ते गुराखी नयनी. महाराजांचे करीत ते क्षणी संभाषण, आपण कोण बाबा सांगावे, कैसे येथे येणे केले बरवे, माता पिता ग्राम सांगावे आम्हा लागी. तव थोडा वेळ मौन धरुण बोलू लागले दयाघन. असे धंदा हेची आमुचे जाणा संपदा, न विसरू सेवा भक्ती कदा, नित्य काळ हो आम्ही. धरित्री आमुची माता, आकाश आमुचा पिता, विश्व हेची ग्राम तत्वता आमुचे असे. मन रमले ये ठाई, म्हणून बैसलो ए स्थळी, सेवा असेल तरी काही करू आम्ही. ऐसे प्रभूचे ऐकले भाषण त्या गुराख्यांनी पूर्ण, आनंदित जाहले मन त्यांचे हो. मग ते गुराखी गावात आले, संपूर्ण नगरजन सांगू लागले. ऐकताची संदेशा तेही आले महाराजा समीप. सर्व महाराजांना न्याहाळीती, मग जन बोलू लागती, चलावे आमुचे सांगाती कासी वेळ, किंवा श्री मारुतीचे मंदिरात राहाल आपण सुस्थितीत. ऐसे विणविणी करीती बहुत नगरजन. ऐसे ऐकुणी जनांचे बोल, गुप्त जाहले तमाळ नीळ. आचार्य चकित ते वेळ, लोक होऊनी गेले घराप्रती. रात्रीचे समयाला नगरजन निद्रिस्त झाला आणि बारावे सुवेळेला देव गेले मंदिरासी. श्री मारुती मंदिरी चालूनी गेले श्रीहरी. प्रेम भरले असे अंतरी महाराजांचे पूर्ण हो. श्री मारुती महाराजांना केली लखमाजीने प्रार्थना आणि घालोणी प्रदक्षिणा वचन बोलती, माझे करावे आता रक्षण, माता पित्या समान ब्रह्मचारी तू हनुमान, तार या बालकाते राहतो वनोजा ग्रामात, जनसेवा करीतो नित्य आणि दुःख पीडितांना मदत करीतो आता. याच लागी मज पाठविले जगतपतीने वेडे, सेवा कार्य करणे भला सदा सर्व काळ. म्हणून श्री हनुमंता आपुली असो द्यावी कृपा, तू नाहीस की रे पत्रता माझ्याहून. हे तर आता गृह्य बोली केली, तुला माहीत आहेच अवतार माली. थोडी उघड करुणी सांगितली हनुमंत राया, असो ग्रामात राहून जनसेवा करीतो निस्सीम. मग अवतार कार्य संपवून जाईल निज धामासी. ऐसी मारुती महाराजांना प्रार्थना करोणी ते काळी महाराजाने जाना. मग जाऊनी गायीचे स्थाना समाधी स्थितीत राहिले. समाधी साधली 12 दिवस राहुने गुप्त रूपात. कोणासही ही माता न ठाऊकची. 13वे दिनी उठोनी स्नान संध्या पूर्ण केली. मग आत्महरीचे चिंतन केले प्रत्यक्ष सदाशिव अवतार. त्यांनी स्थान संध्या कर्म निरंतर आणि हरिचिंतन पूजा सुंदर केली असे. ऐसे आपण मने ओळखून धरावा हा भक्तिमार्ग सुगम. कलियुगात सोपे साधन सांगितले संती सदा सर्व काळ हरीचे नाम. जो भक्त म्हणेल सप्रेम आणि नीतीने जागी राहून जो सत्कर्म आचरेल तो धन्य संसार एक. त्यानेच ओळखिले मूळतत्व याच वेळी देही झाला मुक्त पावला परमपद ते. असे श्रोती कथा आता असे रसभरित तत्वता करुणी चित्त एकाग्रता कथा श्रवण करावी. त्या वनोजा नामाक गावात पाटील घराणे श्रीमंत होते दोघे भाऊ प्रख्यात. नामे सोनाजी तानाजी. सोनाजी पाटला कारणे नव्हे ते वेळा संताणे. श्रीमती मात्र बहुगुणे भरली असे. दया दान धर्म होता त्यांच्या अंतरी पूर्ण. श्रद्धा हरी भक्तीवर निस्सीम होती पै. असो 12 खंड्या गोधन होते सोनाजे पाटलाच्या घरी पूर्ण. खाण्यापिण्याची न्यून काहीच नव्हती त्यांना. गायीची सेवा करीती पोटभर खाण्यास देती भराभर दूध देती गाई पाटलाच्या. त्या गाई चारावयासी गुराखी होता निश्चयेसी. गाई घेऊनी राणासी जातसे नित्यकाळ. त्या गाईच्या सेवेसाठी राहून गुप्त रूपात जगजेठी. सदा सर्वदा सेवा नीटनेटकी करीती गाईची. ऐसी गुप्त रूपे 12 वर्षा राहुनी गोसेवा केली निषदिनी. परी ही माता जणी नसे श्रुतची. प्रत्यक्ष शंकर भगवान राहुनी गुप्तरूपे जाण. गोसेवा केली पूर्ण 12 वर्षेपर्यंत. ऐसी पूर्ण सेवा केली परी ओळख नसे पटली. कारण गुप्त रूपात राहुनी वेल्लाडी केले हे सेवा कर्म. गायीन दररोज प्रदक्षिणा घालव्याव्या नित्यनेमा. ऐसा काळ क्रमिला जाण लखमाजी महाराजांनी. असो गुराख्याने गायी समस्त राणासी नेल्या नित्यनेमस्त. पहा दुपारची वेळ निश्चित होती ती. गायी बैसविल्या छायेत मग गुराखी भोजनी बैसला त्वरित. पहा महाराजांनी चमत्कार अद्भुत, दाविला गुराख्यासी धरिले साकार रूप. महाराजाने ते दवा प्रत्यक्ष गायीच्या मध्यस्थी येऊन तटस्थ उभे ठाकले. म्हणू लागले गुराख्याशी, भोजनास वैसला तू एकटाची. अरे 12 वर्ष उपवासी ठेविले जाण आम्हा. ऐसे बोलून भगवंत जाहले तेथेची गुप्त. गुराखी चहूकडे पाहत परी कोणी दिसेना. म्हणे हे ऐसे कैसे झाले, कोणी नसता जवळे वेडे. कोणाचे बोल ऐकिले कर्णिया, अहो महाराजा आपण कोण, यावे समोर द्यावे दर्शन. ऐसा बोले गुराखी खिन्न होऊन, चित्तासी आपुल्या विचारात पडला तो गुराखी. गाई नेल्या हाकत सांजेसी, वनोजा ग्राम प्रती गेला हो. सोनाजी पाटलाला गुराखी सांगू लागला, वृत्तांत वर्तला रानात जो. 12 वर्ष उपवासी ठेविले जाना आम्हासी. ऐसा गाईच्या मधुनी आवाज मजसे ऐकू आला हो. मग मी पाहू लागलो, कोणी न दिसे मग स्तब्ध बैसलो. सांजेसी घरा आलो गाई घेऊन, झाला वृत्तांत सकळ सांगितला गुराख्याने ते वेळ. ऐकू लागले लहान थोर, आश्चर्यचकित होऊनिया. तेव्हा सोनाजी पाटील वदले गुराख्यास निर्मळ, तू जे सांगितले हे बोल सत्य आहे की रे? तव गुराखी म्हणे पाटलासी, काही उपाय करावा ए वेडेसी. परी गायीची सेवा दिननिशी विसरू नये. ऐसे त्याचे बोल परिसते झाले पाटील. मग जाऊन तात्काळ घराप्रती ते दवा सांगू लागले घरात. नैवेद्य करुणी गायीचे गोठ्यात घेऊनी जावा त्वरित, न लागता क्षण. मग घरातील बायांनी स्वयंपाक केला ते क्षणी, नैवेद्य तयार करुणी चालिल्या गोठ्यात गायीच्या. पंचारती घेऊन करी, धूपदीप कपूर त्या माझवरी घेऊनी चालिल्या नारी. ते धवा लहान थोर केले पूजा करावयासी ते वेडे. आणि पूजा करू लागले गायींचे सर्वजण. पूजा गायीची केली नैवेद्य लावणी निज करी, संपूर्ण गायीची तृप्त झाली या नैवेद्याने हो. नैवेद्याने ताट भरून आणले, ते सर्व गायींना लावले. परी एक चौतकर शिल्लक उरले नैवेद्य या ताटातची. तेव्हा आश्चर्यचकित गोष्ट घडली, 5 वर्षाची मूर्ती प्रगटली त्या गायीचे मध्ये उभी ठाकली ते दवा. धावतची आले समोर, नैवेद्य उरला चौतकर.
तो मागू लागले दिगंबर पाटलासी. सर्वजण विलोकित झाले. बाळरूपे पाहुनिया गोजरे, गुराख्याने जे सांगितले ते सत्य झाले वेळेसी. मग ते रूप लखलखीत दिसले सर्वांना प्रत्यक्षात. सोनाजी पाटील तेव्हा बोलत बाळरूपासी, आपणे ठाया येणे केले, आम्हा दिसासी पावन केले. धन्य आम्ही जगती भले झालो असे. ऐसे भलोन कडेवर घेतला तेव्हा दिगंबर. मुके पटापट घेती सर्व रूप पाहुनी गेले घराशी घेऊन. बाळासी ते क्षणी आनंद न मावे सदनी त्या पाटलाच्या. आधीच संतती नव्हती, एकाएकी हे रत्न लाभले हाती. त्याने आनंद न समाई चित्ती त्या पाटलाच्या हो. पती पत्नी दोघे आनंदले, हेची आम्हा देवाने देले. जरी संतान नाही झाले ठीक हेची असे आम्हा. जैसी जन्मधांसी दृष्टी आली की दारिद्र्यासी धनप्राप्ती झाली, त्या सारिखी स्थिती झाली त्या उभयंताची हो. पहा संपदा होती अमाप, परी संतान नव्हते कुडात. त्यानेच उभयता दुखात होते ते समूळ दुःख निरसले. मग आनंद सागरात पोहू लागले. घरात आनंद आनंदित सगळे झाले ते धवा. संपूर्ण गावांसी पाटलाने दिली इच्छा भोजने, करुणी नाना पक्वाने भोजना लागे ते दवा. जेवुनी नगरजन तृप्त झाले पूर्ण. व्हावा ऐसे वचन बोलती मुखाने. बाळासी न्याहाळीती देखताची हर्ष वाटे चित्ती. प्रत्यक्ष शिवाची निज ज्योती दिसते की. ऐसे संपूर्ण बोलती बाळास जवळ घेती. रूप पाहून मुग्ध होती नगरजन. मग सोनाजी पाटलांसी जन पुसू लागती नामभिधान बाळासी. काय असे तव पाटील उतरले, बाळाचे नाव लखमाजी शोभले. धन्य या जगती केले त्या बाळाने आम्हा हो. सर्व गावात श्रुत झाले लखमाजी नाम ते भले. जो जो वाचेसी बोले तो धन्य होय संसारी. लखमाजी ऐसा नाम उच्चार जनांचा. ऐसा चालिला काळ. रक्षिले बहुत भक्त ते वेडा, होऊनी जगत या प्रेमळ सर्वांसी हो. मग तो पाटील गाय गोड सांगे घरातील स्त्रियांना वेळोवेळ, विसरू नका हो हा बाळ क्षणभरही. लखमाजी देवाने घेतली उभयंताची दर्शने आणि बोलू लागले वचन, आई बाबा म्हणोनिया, मी आपुल्या गायी चारावयासी जातो आता रानासी, गोसेवा आवडे मजसी म्हणोनिया.
ऐसा बोल ऐकुनी विस्मयचकित झाले मन. मग पाटील मंदस्वरे करुण काय बोले ते परिसा, बाळा तू अति लहान, कशाला रानात जातो चालून, गाई चारावयासी जाण गुराखी असे. तव देव बोलले पाटलासी, सर्व सेवा चालून आम्हासी दिली परमपित्याने निश्चयेसी, म्हणून हे करणे असे. मग बाळ लखमाजीने गाई चारावयाचा धंदा नित्यनेमाने केला अति हर्षाने सुरुवात. गोसेवा हेची तत्व पाळले लखमाजींचे नित्य, गोपाळ कृष्ण समानची कृत्य करीती रानात घेऊनी सांगाती गाई वत्स रानात जाती नित्य. तैसेच बाळ गोपाळ गिनती असती सांगाती ऐसा क्रम चालिला. गाई चरती भोवताला जराही सोडूनी गाई महाराजाला न जाती दूर. ही दास प्रल्हाद रचित कथा परी सदा शिव प्रभो बुद्धिदाता तोची असे करता या ग्रंथाचा. इति श्री लखमाजी चिंदाजी लीला विजय ग्रंथ द्वितीय अध्याय गोड हा. हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. लखमाजी चिंदाजी महाराज की जय. दुसऱ्या अध्यायाचे श्रवण केल्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद. नमस्कार.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.